आहे की स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेजण दौऱ्यावरती आहेत आणि सगळेजण बांधांवरती गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या जेवढे काही जेवढं नुकसान झालं असेल ती पूर्ण नुकसान भरपाई सरकारकडून करण्यात येईल अशा पद्धतीचं स्टेटमेंट मी आता येता येताच, कारण मी प्रवासात होते, आता येता येताच मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं मी ऐकलेलं आहे. त्यामुळे बळीराजाच्या मागे पूर्ण ताकदीने सरकार उभं आहे आणि जे संकट आपल्यावरती आलं आहे ते लवकरात लवकर पुन्हा निघून जावं, आपल्या शेतकऱ्याला, आपल्या बळीराजाला दिलासा मिळावा. कारण बऱ्याच ठिकाणी अजूनही पाऊस पडतोय असं लक्षात आलेलं आहे, पूर आलेलं आहे, नॅचरल कॅलामिटीज आहे, पण याच्यामध्ये सुद्धा सरकार बळीराजासोबत आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी आजच ते डिक्लेअर केलेलं आहे. तेही आज दौऱ्यांवरती आहेत, मला वाटतं सोलापूरला, धाराशिवला शिंदे साहेब पण आहेत, अजितदादा पण आहेत, सगळं मंत्रिमंडळ हे त्या त्या ठिकाणी आपापल्या ज्या ज्या ठिकाणी पूरपरिस्थिती आली आहे त्या बांधवांसोबत त्यांच्यासोबत आहेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की जी नुकसान भरपाई आहे ती आपण शेतकऱ्यांना देऊ, ते निश्चितपणे देऊ.